Good morning. Prashant, explain करा जरा.
या ना पुढे होऊ शकते.
नाही.
मॅम, आता जी परंपरा आणि आपल्या महाराष्ट्राला लाभली आहे, तर त्याच्यानुसार <clears throat> Shivaji महाराजांनी जे अष्टप्रधान मंडळ स्थापन केलं, तीच थोडीशी कॉन्सेप्ट पुढे घेऊन एक आपण लँडस्केप त्या लेन्सवरती केलं आणि हाईट आणि सगळं ते आता शिवाजी महाराज आपणची जी एक प्रतिमा होती, त्यांचे जे कॅरेक्टरिस्टिक होते, त्यानुसारच आपण इव्हन एंट्रन्स असेल किंवा ओव्हरऑल जो आहे तो एक महाराष्ट्राचं
काही नाही, काही नाही.
ओव्हरऑल फोर्ट्स वगैरे जे आर्किटेक्चर आहे त्याचे एक प्रतिमा कंटिन्युएशन राहील. प्लस जे मटेरियल सुद्धा वापरतोय आपण, लोकल महाराष्ट्रीयन स्टोन्स त्यांची हे आपण तो वापरतो. तर त्यांची जी आक्रमक जी प्रतिमा होती किंवा डिफेन्सिव्ह जी ऑफेन्सिव्ह जो होता तो पण एक प्लस लोकांची सांभाळ करणं, या सगळ्या गोष्टींचं कन्सिडर करून एक स्मारकाचं स्वरूप यावं याला, एक गार्डन न राहता एक स्मारक राहावं अशा पद्धतीने केलं आहे. आणि ओव्हरऑल ज्या सुविधा स्मारकाच्या आजूबाजूला बेसिक ज्या लागतील, एक त्याला वॉकवे आहे, सिटिंग एरियाज आहेत, फ्लॉवर बेड्स आहेत, थोड्या वॉटर बॉडीज आहेत. वॉलसुद्धा आपण एक वेगळ्या पद्धतीने त्याला स्टोन जाळीमध्ये टाकून त्या पद्धतीने केलं. सुरक्षित राहील ते स्मारक अशा पद्धतीने त्याची हाईट वगैरे केली. आणि आक्रमक पुतळ्यासाठी जे हाईट पाहिजे आपल्याला त्याला ते त्या लोकेशनप्रमाणे, कॉन्टॅक्टप्रमाणे.
पुतळा कसा बनतो आपला म्हणजे?
सर पुतळा बनवतो.
तो 12 फुटाचा मेटलमध्ये होतो, 2500 किलो वजन.
2500 किलो वजनाचा आहे तो.
हे आपलं एंट्रन्स असणार आहे, जे एकदम त्याचं जे इमेज होती आपण माझ्या आपण त्याप्रमाणेच आपण आर्किटेक्चरली त्याला हे देणार.
हा, अशा स्टेप्स आहेत सगळे इथं. या साधारणतः एवढा ही हाईट आहे ना, 25-30 फुटापर्यंत आहे ऑलमोस्ट, 25
हा, खाली जमिनीपासून
जमिनीपासून
जमिनीपासून असं.
त्याचं भव्य असं
साधारण
आणि हा वरती
बिल्डिंग
पुतळे 12 फुटाचा पुतळा आहे, साधारण 1.5 ते 2 पट आपल्याला
12 फुटाचा पुतळा आहे.
तलवारीच्या टोकापर्यंत 16 फूट आहे, 15 ते 16 फूट जाईल.
हाईट मिळेल
म्हणजे तलवारीपर्यंत ना.
तलवारीच्या टॉप.
हा, याच्यापर्यंत जास्त होणार,
आता 12 फूट हाईट ही घोड्याच्या पायापासून महाराजांच्या मूर्तीपर्यंत एवढी येईल
डोक्यापर्यंत. हा,
डोक्यापर्यंत 12.
आणि बाकीवरती त्याच्या ॲडिशनली जाणार आहे.
ॲक्च्युली हीच गृहीत धरली पाहिजे, पण ते पूर्ण
मूर्ती साधारण आपली जे
हे आपले शिल्प बनवणारे आहेत नवनाथ म्हणून, जे आर्किटेक्ट आहेत प्रशांत.
नवनाथ जे ज्याला पास.
जे मानक असतात, म्हणजे जे व्यक्तिमत्व जे आहे त्यांच्या शी निगडीत जे त्यांचे याचं पण घोड्याचे वगैरे पाय कसे असावे किंवा इतिहासाशी रिलेटेड सगळ्या गोष्टी त्यांनी इतिहास तज्ज्ञ वगैरे येऊन सगळं बारीक गोष्टी घेतल्या. त्यांना सुशोभित करण्यासाठी कुठे जास्त पण होऊ नये आणि एक प्रमाणात असावं ते पण काळजी घेतली. हे जागेचं आपण क्लायमॅटिक स्टडी केला, ट्रॅफिक कशी येणार, काय येणार, अँगल कसा ठेवावा, कुठून बघायला मिळेल, त्या सगळ्या गोष्टी.
इथं आपलं ॲक्च्युली डम्पिंग यार्ड होतं हे नगरपालिकेचं पूर्वी.
हं, हं, हं.
ते सगळं डंप केलेलं होतं. तेव्हा जेव्हा आपण पाया खोदायला लागलो तर त्यावेळेस मग आपल्या लक्षात आलं की आपल्याला पायलिंग केलं पाहिजे. ते 12 मीटरपर्यंत खाली पायलिंग केलेलं आहे. म्हणजे आपण जिथं माती लागते ना, एक
म्हणजे आता
हं, हं, हं.
प्रकारची खडक लागतं
हा प्रत्येक कॉलम इथून 12 मीटर खाली गेला.
खाली, म्हणजे जवळजवळ 40 फूट खाली आहे.
म्हणजे पुतळा 12च फूट आहे, पण हे 12 मीटर खाली गेलं. म्हणजे कचरा वगैरे जरी वरच्यावर असला, खाली आता हार्ड रॉक लागलाय पूर्णपणे आणि पुतळा त्या तिकडे मॅम.
पूर्णपणे.
तर त्याच्यासाठी आपल्याला साधारण 4 कॉलम घेतले असते तरी चाललं असतं, पण आपण त्याला पूर्णपणे सुरक्षित कसा राहील भविष्यातही त्याचंही 8 ते 10 कॉलम आणि त्याला कनेक्टिंग बीम्स येतील, त्याच्यावरती स्लॅब, 2 स्टेजला स्लॅब्स आहेत.
मी 8 कॉलम घेतले तिथे, जवळजवळ 8 ते 9 10 कॉलम आहेत तिथे जवळ.
हं.
पुतळा जिथं थांबणार आहे त्या लेवललाही एक प्रॉपर स्लॅब असेल जाड, आणि त्याच्यावरती
वरती पण स्लॅब आहे, खाली पण आहे.
हं.
असं
चिमाजी आप्पांचा इतिहास, त्यांची म्हणजे चेहऱ्याचा अभ्यास, त्यांचा ओव्हरऑल हाईट, हे ते बाकी म्हणजे शरीर शैली कशी होती त्या सगळ्यांचा अभ्यास केला.
ते फाउंटनचे काही इफेक्ट आहेत.
बाकी जे बाकी फीचर्स आपण देणार आहोत, वॉटर फीचर आहे किंवा लाईट इफेक्ट्स आहे,
हं, हं.
त्यांना एक म्हटलं की आपण लाईट अँड साऊंड इफेक्ट आपल्याला साईड आता अष्टकोनी केलेलं आहे,
साऊंड इफेक्ट.
हं, हं.
त्या अष्टकोनीमध्ये आपलं लाईट अँड साऊंड इफेक्ट काही करता येईल का? संध्याकाळी एक 8 ते 9 किंवा 7 ते 8 असं आपण एक तास
शांतता लोकांना.
हां, हे करायचं.
केलं तर फक्त मेंटेनन्सचा इश्यू येऊ शकतो. आपल्या महापालिकेच्या लोकांनी चांगला मेंटेनन्स केला तर कायम चालू राहील ते व्यवस्थित.
हं, केलं.
तर हे साधारण असे स्लोप्स आपण दिलेत, म्हणजे किल्ल्याचं मिनिएचर म्हणू आपण त्या लेवलला, पण त्याला ग्रीन केलं आहे, सुदिंग लँडस्केप पण असावं.
हं, हं. हे सगळं नंतरच्या मेंटेनन्सवर खूप अवलंबून आहे.
खूप अवलंबून आहे.
<chuckles>
सुरुवातीला होऊन जाईल
तोही विचार केला आहे की मेंटेनन्स पण खूप जास्त नसावा.
हो, झाल्यावर. हां, हां.
नसावा. हे आता साईडला असे केलं गॅलरी सगळ्या, ती वॉल अशी आहे, त्या बाजूला टॉयलेट बाथरूम्स आहे आणि ही एंट्री आहे इथून.
अच्छा.
म्हणजे ही एंट्री साधारणतः तुमची एक ट्रक घुसून जाईल आत इझिली, एवढी मोठी आहे.
अच्छा, एवढी मोठी.
म्हणजे त्याला गेट असणार आहे MSचा, पण उद्या मेंटेनन्ससाठी उद्या
काही
उद्या हो,
ती
लागलंच
बरोबर.
फ्लेक्झिबिलिटी आपण
याचं एक्सप्लेन करायचं.
त्यांना बाहेर काही पार्किंगला जागा आहे, थोडं बाहेरची जागा आपण सुशोभित करतो.
हं,
आतमध्ये आल्यानंतर इथं वॉटर बॉडीज आहेत, त्याच्यामध्ये आपण काही फीचर्स देणार आहोत आणि हे थोडं ओपन अप होतं हार्डस्केप.
हं, हं.
तिथून मग ते फोकस जो आहे तो म्हणजे एखाद्याचं जर वरती जाण्यासाठी स्टेप अप करतो आपण, तरी जे मुद्रा असेल, राजमुद्रा असेल, काय असेल, त्याचा आपण वर गेल्यानंतर हे पूर्णपणे रॅमसारखं असं प्रदक्षिणा पाहते जो अष्टकोनाकृती आहे आणि त्याच्यापासून ह्या शिरा ज्या आहेत म्हणजे चारही दिशांना, आठही दिशांना ते स्प्रेड होत आहे असा तो कॉन्सेप्ट आहे.
हं, हं.
वरनं सुद्धा बघताना एक सुंदर दिसावं, जसं आपण वॉक करताना आय लेवलला दिसेल त्याचा.
हं, हं.
वर गेल्यानंतर इथं सगळ्यात वरच्या लेवलला आपला स्टॅच्यू होतो.
हे वॉकवे कसं आहे सांग?
आता हा वॉकवे इथून असा पूर्ण चारी बाजूला जातो.
पूर्ण चारी बाजून वॉकवे, इथे टॉयलेट बाथरूम चालू आहे.
ह्या कोपऱ्याला toilet, bathroom, water tank, underground water tank, STP.
म्हणजे Wind ची डिरेक्शन जी आहे ना
हवेची दिशा जी आहे
हं, हं, हं.
त्या पद्धतीने ते पण केलेले आहेत.
म्हणजे ती सुद्धा हवा इकडनं साऊथ वेस्टकडनं बाहेरच्या
जे अडायला नको पाहिजे आणि
हं.
बाहेर ती तिकडे जाईल, तर तिथला तो स्मेल वगैरे प्लस एंट्रीला नको, अशा पद्धतीने
हं.
बॅक साईडला केलेलं आहे.
साधारण शहरात एंट्री करताना या बाजूने बाहेरचे लोक येतील तर त्यांना ते प्राथमिकता दिसावं, त्याच्यामुळे हाईट आपण जेवढी जे मॅन्डेटरी आहे त्याहीपेक्षा आपण वर त्याला घेतलेला आहे.
येतात. हं, हं.
म्हणजे साधारणतः 45 फूट हाईट होईल.
अच्छा. बऱ्यापैकी सगळं.
पुतळ्याचा कलर ब्रॉन्झमध्ये आपण बनवतो, मेटलमध्ये प्रॉपर. साधारण हा कलर असेल त्याच्यात. आता
मेनाचा बनवला गेला आहे पूर्णपणे. त्याचे काही फोटो आहे का तुमच्याकडे?
हं, हं.
दाखवा ना.
ॲक्च्युअल साईजचा पुतळा बनला गेला ऑलरेडी, त्याला आता उतीव काम करायचं आहे.
ते वरती काम राजस्थानात द्यायला सांगितलेलं आहे.
हं.
तिथं आपण कास्टिंग करतो ना तिथं. आणि हा असा शिवाजी महाराजांचा अंदाज आहे होता, तर अशा पद्धतीनेच
हं, हं.
सरांकडे ऑफिसमध्ये आहे बघा पाठीमागे.
अच्छा. हो, हो.
सेम
सेम काही मेनाचे ॲक्च्युअल साईज
हं, हं, हं.
मेनामध्ये हा व्हिडिओ
हं.
कुठे गेले? गेले गेले.
बनवत आहेत तिथं.
त्याच्यावर गाभा तयार होऊन गरम करून मेटलमध्ये टाकतात आणि 1.5 ते 2 महिन्यात तयार होऊन जाईल तुमची.
हं, हं. हे पूर्ण काम कधीपर्यंत किती वेळ लागेल ह्याला? किती कालावधी लागेल पूर्ण व्हायला?
नाही, आता याच्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की एक पुतळा आणि मग सिव्हिल वर्क
आणि एक
हं.
आणि मग ब्युटिफिकेशन. म्हणजे ब्युटिफिकेशनमध्ये पाथवेज करणं असेल, नंतर क्लॅडिंग करणं असतील किंवा वॉटर बॉडीज तयार करणं असेल, त्याला थोडा वेळ लागू शकतो.
हं.
इलेक्ट्रिसिटीचा आहे. साधारणतः आपला किती पिरियड आहे, कुठे गेला सटम सांगा की आता मला सांगायला लागतं.
हां सर. नाही सर, आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर होईल.
हां या होईल बघा
ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत होईल पूर्ण. हां हो.
हा पुतळा तर सर 2 महिन्यात तयार होतोय, प्रोसेसमध्ये आहे.
बघा,
आमच्या डिझाईन ड्रॉइंग सगळ्या रेडी आहेत. आता जिथून पुढे जे साईटवरतीच वेळ लागेल.
पावसाच्या आत हे सगळं त्यांना वाटलं वर आणून घ्या,
फाउंडेशन आपलं
हां, पावसाच्या आत फाउंडेशन वरती आहे, म्हणजे वरचं काम आपल्याला करता येईल.
सगळं वर आणून घ्या, म्हणजे आपल्याला बाकीचं काम करता येईल.
पावसात सुद्धा हेवी रेन नसेल त्यावेळेस काम करू शकतो.
ब्रिक वर्क जे असेल ते कंप्लीट करता. हां, ते त्यांना टार्गेट होतं करा. आणि लाईट अँड साऊंडचं बघूच आपण एकदा विचारून घेऊ.
चांगलं होईल एक वसईच्या एंट्रन्स.
हा एंट्रन्सलाच करायचं.
पहिला होतं ना ते आपलं साधं नगरपालिका असताना गेलेलं होतं ना, त्याच्यानंतर मग साहेबांनी ते
हो हो हो.
नाही, ते फारच पत्र्याचं होतं असं आणि
हो हो, नुसतं ते फक्त एक
फायबरचं
2D image केलेली
हो.
कटआउट. 2D cutout होतं.
इथे कसं लोकांना एक वॉकवे पण आहे, बसायलाही जागा आहे, ब्युटिफाय आहे, वॉटर फाउंटन्स आहेत.
आणि त्याची
लाईटचं आपण जर केलं तर फार चांगलं आहे.
पण भविष्यामध्ये आता हा ब्रिजचं हे करून केलंय ना, की हा ब्रिज झाला तर जागा केली वगैरे ते सगळं केलंय ना?
हो. नाही नाही, तेवढं झालं ना, ते ती स्पेस सोडलेली आहे तेवढी. तसं ती स्पेस सोडलेली आहे आपण तेवढी, म्हणजे तो ब्रिजच्या हिशोबाने जे आहे ना त्याच्याप्रमाणे स्पेस.
त्यामुळे एक चांगला टुरिस्ट स्पॉट पण होईल आपला. लोक बसतील संध्याकाळी, सकाळी असं. चला.
म्हणजे best use of the space, available
हो हो,
हां.
space असं म्हणू आपण त्याला.
तसंच. हो, नाही, चांगले डिझाईन छान.
Thank you.